नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी आणि एकूणच ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आज लातूर जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली होती. आणि आपण बघू शकता की सकाळपासनं वेगवेगळ्या प्रकारची प्रतिष्ठाने, दुकाने, शाळा, महाविद्यालय बंद करण्यात आलेली आहेत. आप-, आपल्यासोबत सकल मराठा आणि एकूणच मराठा क्रांती मोर्चाचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. हंसराज जाधव सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं बंद आहे लातूर जिल्ह्याचा?
मागच्या आठ व आठ वर्षापासून मराठ्यांचा हा आरक्षणाचा प्रश्न आहे, तो आम्ही वेळोवेळी शासनासमोर मांडला आहे, पण शासन असा प्रतिसाद देत नाही. त्यामुळं आम्हाला आणि मनोज दादाची प्रगती वरची वर का कालावध आहे, याला शासन पण सहकार्य करत नाही आणि विरोधी पक्षही सहकार्य करत नाही, म्हणून आम्हाला आज आक्रमक अशी भूमिका घ्यावी लागत आहे. आणि यापुढे जे आंदोलन असतील ते आक्रमकच असतील, तरी शासनाने लवकरात लवकर मराठ्यांचा हा प्रश्न मिटवावा ही शासनाला विनंती करतो.
आजचा लातूर जिल्हा बंद कसा आहे? शाळा महाविद्यालयाला, अ, सोड-, सोडून देण्यात आलेला आहे, वेगवेगळ्या प्रकारची प्रतिष्ठाने, दुकाने बंद आहेत, काय सांगाल?
शाळा महाविद्यालयांना आम्ही कालच पत्र दिले होते, त्यामुळे बऱ्याचशा शाळा स्वतःहून बंद केल्या होत्या, पण काही शाळा मुद्दामून चालू होत्या, त्या आम्ही आज जाऊन बंद केलेल्या आहेत. आणि काही दुकानदार मुद्दाम असं चालू ठेवले होते, त्यांनाही आम्ही असा आमच्या मराठा क्रांती मोर्चाचा प्रसाद दिलेला आहे आज. तर यापुढे समाजाची भावना लोकांनी ओळखून घेऊन लोकांनी आणि शासनाने ओळखून घेऊन लवकरात लवकर मराठ्यांचा हा ओबीसीचा ओबीसीमध्ये घालण्याचा जो आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मिटवा हीच विनंती.
आरक्षणाचा काय वाटतं की युवक म्हणून आपल्याला काय वाटतं, हा प्रश्न ताबडतोब मिटला पाहिजे? आज कितवा दिवस आहे मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आणि कसा पाठिंबा मिळतोय महाराष्ट्रामधनं, भारतामधनं?
गेली सहा दिवस झाला म्हणून जरांगे पाटील विना पाण्या पाण्या वाचून आहेत. त्यांची प्रकृती वरचेवर वरचेवर खालवत आहे आणि गेंड्याची काताडी गेंड्याच्या काताडीचं हे सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जाणून बुजून आहे का शासन कुठंतरी या आंदोलनाला गाठबोट लावण्याच्या प्रयत्नात आहे. मागत महाराष्ट्र शासनाच्या मनात आहे की कुठंतरी दंगली घडवा, सामाजिक तेढ निर्माण करून यावं, पण त्यांच्या जे कूटनीती आहे त्या कूटनीतीला मराठे सक्सेस होऊ देणार नाहीत. आणि आजचा बंद हे खूप शांततेमध्ये लातूरमधील सर्व नागरिकांनी अठरा पगड बारा बलुतेदार सर्व समाज आज आजच्या बंदमध्ये सहभागी आहे. त्यामुळे आंदोलन मराठ्यांना पेटवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने करू नये, नाहीतर महाराष्ट्राला हे सहन होणार नाही, एवढंच सांगतो मी.
आज काही दिलासा मिळू शकतो की मुख्यमंत्र्यांनी, आपण बघू शकता मुख्यमंत्री जे आहेत तर ते वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे घो घोषणा करतायत, गॅझेटच्या माध्यमातून दिलं जाईल किंवा आज असं काही होईल सकारात्मक?
येत्या काही दिवसात महाराष्ट्र असं विशेष अशा अधिवेशन बोलवून घेऊन हा मराठ्यांचा हा प्रश्न, मराठ्यांचा असेल की धनगरांचा एस टीमध्ये हा प्रश्न असेल किंवा आज ल लमाणी समाजाचा आमचा बांधवाचा पण आज मोर्चा आहे, त्यांना पण एस टी प्रभागातून आरक्षण पाहिजे. असे बऱ्याच समाजाचे, मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर मि मिटेल अशी सर्वांना भावना आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडून सर्वांना अपेक्षा आहेत ते लवकरात लवकर प्रश्न मिटवतील ही आमच्या सर्वांची भावना आहे.
यामधनं लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा अशा प्रकारची भावना या ठिकाणी मराठा युवकांनी व्यक्त केलेली आहे. एकूणच काय तर आजचा लातूर जिल्हा जो बंद आहे तो शंभर टक्के यशस्वी झाल्याचा दावा हंसराज जाधव आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, गंजगोलाई, लातूर.